नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 या पुस्तकातील शिवछत्रपती या पुस्तकातील शिवरायांचे बालपण 4 नंबरचा धडा, पान नंबर आहे 12 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा क्रमांक 4 शिवरायाचे बालपण हा अभ्यास करणार आहोत. तर इथे चित्र दिलेलं आहे, शिवनेरी किल्ल्यावरील शिवरायांचे जन्मस्थान आहे हे. शिवजन्म. ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान यांनी दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले होते. इकडे 8 तिकडे 20 शहाजीराजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले. शिवजन्मापूर्वीचे शहाजीराजांच्या काळातील त्यांचे आयुष्य खूप धामधुमीचे होते. त्या काळामध्ये बादशाने स्वाऱ्या केल्यामुळे शहाजीराजांचे जीवन खूप अडचणीचे व धावपळीचे गेले. अशा जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा त्या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला. शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडी, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते. जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मोगलावर चालून गेले. त्या धामधुमीच्या काळात शहाजीराजांची पत्नी जिजाबाई गरोदर होत्या. त्यांना सुरक्षिततेसाठी त्यांनी पुणे जिल्ह्यातील जुन्नर या ठिकाणच्या शिवनेरी किल्ल्यावर त्यांना ठेवले. कारण त्याचे दरवाजे भक्कम होते, तटबंदी होती, उंच उंच कडे होते. विजयराजे हे भोसल्यांच्या नात्यातलेच होते. हे त्या किल्ल्याचे किल्लेदार होते. जिजाबाईंच्या सुरक्षिततेची जबाबदारी शहाजीराजांनी त्यांच्याकडे दिली होती. जिजाबाई यांच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर टाकून यांनी शिवनेरी किल्ला सोडला आणि ते मुघलावर चालून गेले. आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगलक्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले. तर फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यावेळी ते किल्ल्यावर सर्वांना खूपच आनंद झाला. बाळाचे बारसे किल्ल्यावर झाले आणि शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाल्यामुळे त्यांचे नाव शिवाजी ठेवले.
शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या वयाची पहिली 6 वर्षे फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत. शिवबांना जवळ घेत, मायेने कुरवाळत. तर त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच कधी नामदेवाची, कधी ज्ञानेश्वराची तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखेच पराक्रम करावे असे त्यांना वाटे. जिजाबाई साधुसंतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत. त्यातून त्यांच्या ठिकाणी साधुसंतांविषयी आदरबुद्धी निर्माण झाली. तर शिवरायांचे बालपण खूप धामधुमीत गेले. वयाची पहिली 6 वर्षे तर त्यांची खूपच धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी त्यांना उत्तम शिक्षण दिले. ते जिजाबाई त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. त्यातून त्यांना बोध व्हावा असा त्यांचा उद्देश होता. त्याचबरोबर साधुसंतांच्या म्हणजे ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ यांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी फार आवडत असत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखेच पराक्रम करावे असे त्यांना वाटत असत. तर संतांच्या गोष्टी सांगण्याचे तात्पर्य म्हणजे त्यांच्याविषयी आदरबुद्धी निर्माण व्हावी हा जिजाबाईंचा उद्देश होता. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. कधी कधी शिवरायही त्यांच्या झोपडीत जात. त्यांची कांदा भाकरी आवडीने खात. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातली पाखरे. ती पोपट, कोकिळा, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत. मातीचे हत्ती व घोडे बनवणे, मातीचे किल्ले बनवणे हे त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. तर त्या काळामध्ये गरीब मावळ्यांची मुले ही शिवरायांचे मित्र होते. ते त्यांच्याबरोबर खेळायला येत होते आणि शिवाजी महाराजही त्यांच्या घरी, त्यांच्या झोपडीत जात, त्यांची कांदा भाकरी आवडीने खात होते. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत होते. मावळ्याची मुले हुबेहूब पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज काढत होते. त्याचबरोबर ते मातीचे हत्ती, घोडे, किल्ले बनवणे हे त्यांचे छंद होते. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे
नेहमीचे खेळ होते. त्या मुलांना शिवराय हे खूप आवडत. शहाजीराजे मुघल बादशाहीकडे. शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे, पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही. कारण खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा व धडसोड वृत्तीचा होता. त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवेदावे यांना ऊत आला होता. त्यातून निजामशहाच्याच चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले. मुघल बादशहा शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली. दरम्यान वजीर फत्तेखानाने मुघलांशी आतून हातमिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली. निजामशाहीत अंदाधुंदी माजली. फत्तेखान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर त्यांची बक्षिसे म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूख मुघलांनी त्यांना परस्पर देऊन टाकला. तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. शहाजीराजे जरी निजामशाहीत गेले असले तरी तेथे त्यांना स्वास्थ्य मिळाले नाही. खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा आणि धरसोड वृत्तीचा असल्यामुळे सतत कारस्थाने, हेवेदावे त्या ठिकाणी होत होते. निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या केल्यामुळे या घटनेची त्यांना चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत जाऊन रुजू झाले. मुघल बादशाह शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली. दरम्यान वजीर फत्तेखानाने मुघलांशी आतून हातमिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली. निजामशाहीत अंदाधुंदी माजली. फत्तेखान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर त्यांची बक्षीस म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूख देखील मुघलांनी त्या परस्पर त्याला देऊन टाकला. तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा त्यांनी निश्चय केला. नव्या निजामशाहीची स्थापना. वजीर फत्तेखानास व मुघल बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळच्या पेमगिरी या किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले. अशा प्रकारे त्यांनी एक नवे स्वराज्य स्थापन केले. या राज्यात गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता. आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले. या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली. पण पुढे खुद्द मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत शहाजीराजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहास तंबी दिली. तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा हात पुढे केला. तर शहाजीराजांनी नवे निजामशाही राज्य निर्माण केले. या निजामशाही राज्यात त्यांनी मुघल बादशाह आणि फत्तेखानास शह देण्यासाठी काय केले, त्यांच्याच वंशातील एक मुलगा शोधून काढून जुन्नरजवळच्या एका किल्ल्यामध्ये त्याला निजामशाह म्हणून घोषित केले आणि त्याला त्यांनी स्वतःचे राज्य स्थापन केले. या राज्यात गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश होता. आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले. या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली. पण पुढे खुद्द मुघल शाह शहाजहान दक्षिणेत शहाजीराजांवर चालून आल्यामुळे त्याने आदिलशहास तंबी दिली. तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा पुढे केला.
हात
आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गनिमी काव्याने लढू लागले.
पण ते एकटे त्यांच्याशी किती दिवस लढणार? त्यांची शक्ती अपुरी पडू लागली होती. तेव्हा नाईलाज होऊन 1636 साली त्यांनी मुघलांशी तह केला. शहाजीराजांचा काळ अनुकूल नव्हता, म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीस गेला नाही. परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला. शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यास उपयोगी ठरला. तर बालमित्रांनो, काय झाले? मुघल आणि आदिलशाही यांच्याशी मुकाबला करण्यासाठी शहाजीराजांनी गनिमी काव्याचा वापर केला. परंतु एकटे जास्त दिवस ते लढू शकले नाहीत, कारण त्यांची शक्ती अपुरी पडत होती. तेव्हा त्यांनी नाईलाजाने 1636 साली त्यांनी मुघलांशी तह केला. शहाजीराजांचा काळ त्यावेळेला त्यांना अनुकूल नव्हता, त्यामुळे त्यांचे स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची स्वप्ने तडीस गेली नाहीत. परंतु त्यांनी निर्माण केलेला आत्मविश्वास मराठ्यांना उपयोगी पडला. शिवाजी महाराजांनी त्याच आत्मविश्वासाचा वापर करून स्वतंत्र स्वराज्याची स्थापना करण्याचे ठरवले. जिजाबाई व शिवराय कर्नाटकात. शहाजीराजांची निजामशाही बुडल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशाही यांनी वाटून घेतला. पुणे सुप्याची पूर्वापार जहागिरी आदिलशाही राज्यात आली. तेव्हा आदिलशहाने ती जहागिरी आपल्या वतीने त्यांना दिली. आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली. आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकात प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. शहाजीराजे कर्नाटकात गेल्यावर काही काळाने जिजाबाई आणि शिवराय त्यांच्याकडे गेले. शहाजीराजांची निजामशाही बुडल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशाही यांनी वाटून घेतला. शहाजीराजांची पुणे आणि सुप्याची पूर्वापार जहागिरी आदिलशाही यांच्या राज्यात आली. तेव्हा आदिलशहाने स्वतः ती जहागिरी त्यांना दिली. शहाजीराजांना परत कर्नाटकामध्ये मोहिमेसाठी पाठवल्यानंतर शहाजीराजे पुण्यापासून दूर कर्नाटकात गेल्यानंतरच काही काळाने जिजाबाई आणि शिवराय त्यांच्याकडे गेले आणि त्यांना तेथे स्थैर्य प्राप्त झाले. शिवरायांच्या महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ आणि शिवबांची धावपळ असायची. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबाच्या कानी पडत असत. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले. तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळुरूची जहागिरी बक्षीस दिली. आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते एखाद्या राजासारख्या वैभवात राहू लागले, दरबार भरवू लागले. तर कर्नाटकात गेल्यानंतरच शहाजीराजे, जिजाबाई आणि शिवाजी महाराजांना स्थैर्य मिळाले. शिवरायांनी त्यांच्या वडिलांच्या पराक्रमाच्या गाथा ऐकल्या होत्या. त्या त्यांच्या मनावर परिणाम करत होत्या. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राज्यांना शहाजीराजांनी जिंकले. तेव्हा आदिलशहाने त्यांना खुश होऊन बंगळूरची जहागिरी बक्षीस म्हणून दिली. त्यामुळे बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे बनवले आणि तेथे ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले, दरबार भरवू लागले. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण शिवरायांचा जन्म, त्यांचे बालपण,
शिवरायांचे शिक्षण, शहाजीराजे मुघल बादशहाकडे, नव्या निजामशाहीची स्थापना, जिजाबाई, शहाजीराजे व शिवराय कर्नाटकात इत्यादी मुद्द्यांवर अभ्यास केला. तुम्ही हा धडा पुन्हा वाचायचा आहे.